छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. या ठिकाणी चिपळूणचं जागृत श्रद्धास्थान ग्रामदैवत काळभैरवाला वंदन करतो आणि व्यासपीठावर उपस्थित उदय सामंत आताच दुसऱ्या सभेला लांजाला गेलेत, माझे सहकारी मंत्री योगेश कदमजी, डॉक्टर विनय नातूजी, शशिकांत चव्हाण आणि उमेदवार आपले उमेश सकपाळ, प्रशांत यादव, सगळ्यांची नावं घेत नाही मी, सर्व महायुतीचे पदाधिकारी, युतीचे आपले सर्व पदाधिकारी आणि उमेदवार आपले उमेश सकपाळ आणि त्यांच्याबरोबर किती 29 आहे, 28, 27 उमेदवारांची टीम या ठिकाणी उभी आहे. आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. लाडके भाऊही आहेत, पण मी अनेक सभा घेतल्या, माझा आवाज पण थोडा आज जरा बसला आहे, परंतु मी महाराष्ट्रभर अनेक सभा घेतल्या आणि त्या सभांमध्ये माझ्या लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय होती. खूप मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणी सभेला येत आहेत, उपस्थिती देत आहेत, लाडके भाऊही आहेत. परंतु जे चित्र विधानसभेमध्ये लाडक्या बहिणींचं आम्ही पाहिलं होतं तेच चित्र या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील पाहायला मिळतंय. यावरून आमच्या लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे की यावेळेस युतीच्या उमेदवारांना निवडून द्यायचं. आणि इथं तर आपली <clears throat> Shiv Sena, Bhajpa आणि रिपाईची युती आहे. चिपळूणमध्ये आता पुन्हा भगव्याचंच राज्य आणायचं आहे. योगेश कदम म्हणाले की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला प्रचंड असं यश आपण दिलं, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो.
आणि प्रचाराची धामधूम आता अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. उद्यापर्यंत प्रचार आहे. परंतु यावेळेस मला एक समाधान आहे, या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं जिथं आम्ही फिरलो त्या त्या भागामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण पोचला आणि इथं शिवसेना भाजपा रिपाईची आपली महायुती आहे. या युतीच्या माध्यमातून आपल्याला विकास घडवायचा आहे. आणि आज विकास घडवत असताना या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आम्ही युती म्हणून राज्यामध्ये काम करतोय. मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षामध्ये या राज्यामध्ये जे काम केलं ते आपण पाहिलेलं आहे. अनेक विकास प्रकल्प जे थांबले होते ते आपण त्याला चालना दिली. अनेक लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण सुरू केल्या आणि त्या कल्याणकारी योजनांमध्ये मला सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि ही योजना सुरू करताना अनेक विरोधकांनी त्यामध्ये अडथळे आणले, आता त्याच्यामध्ये कोर्टात गेले, योजना ही फसवी आहे, चुनावी जुमला आहे, असं तसं आरोप करत होते. परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, देवेंद्रजी आणि आम्ही अजितदादा आम्ही ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना लागू करायची आणि ही योजना आम्ही लागू केली, तिची अंमलबजावणी केली. आणि मी आपल्याला सांगतो, आताही काही लोक अफवा पसरवत आहेत, पण मी आपल्याला सांगतो, लाडकी बहीण योजना कधी कुणी माईकाला आला तरी सुद्धा कधीही बंद होणार नाही, कारण ती आपण सुरू केलेली आहे. त्यामुळे हे पोटदुखी जे आहे विरोधकांना सातत्याने होत असते, सातत्याने त्यांच्या पोटदुखीला आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे का इकडं? आहे ना? बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही महाराष्ट्रात आणि मुंबईत मोफत त्यांचं औषध करण्यासाठी केलेलं आहे फ्रीमध्ये. परंतु तरी पोटदुखी काही जात नाही. आम्ही आपलं काम करतोय, आम्ही विकासाला चालना देतोय. मी मुख्यमंत्री असताना अनेक प्रकल्प राबवले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. देवेंद्रजी आता आम्ही पुढे नेत आहेत, टीम म्हणून आम्ही काम करतोय. परंतु या ठिकाणी विकास हा आपला अजेंडा आहे. बाकी सगळ्या गोष्टी तर होत राहतील, परंतु मला आठवतं आहे चिपळूणमध्ये त्याचा उल्लेख अनेक लोकांनी केला आहे. जेव्हा पूर आला त्या पुरामध्ये प्रचंड कार्यकर्त्यांचं, आपल्या लोकांचं नुकसान झालं, नागरिकांचं नुकसान झालं. तसं हे शहर छोटं आहे, नगर परिषदेचा जीव छोटा आहे. आणि मी पाहिल्यानंतर, मी त्यावेळेस नगरविकास मंत्री होतो, मी संपूर्ण नातूसाहेब ठाणे, नवी मुंबई, पनवेल या सगळ्या भागातली मशिनरी, मॅनपॉवर सगळीकडे आणली. आणि चिखल तर एवढा होता, पण त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर इथं लोकांना मदत केली आणि शेवटी ती आपली जबाबदारी आहे. आणि त्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी देखील वैद्यकीय पथकं पाठवली, डॉक्टर पाठवले. इथं साथीचे आजार पसरू नये याची देखील काळजी घेतली. शेवटी आपण महाराष्ट्रामध्ये कुठेही पूर येऊ द्या, महापूर येऊ द्या, आपत्ती येऊ द्या, संकट येऊ द्या, तिथं तिथं हा एकनाथ शिंदे पोहोचलेला आहे. शेवटी आपली जबाबदारी आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं आहे, आता मी उपमुख्यमंत्री आहे तेव्हाही कार्यकर्ता काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. पण शेवटी कार्यकर्त्याची नाळ आपली जुळलेली आहे. आणि उमेश सकपाळ हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. ठाण्याला आनंद दिघे साहेबांच्या आमच्यासोबत यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे <clears throat> मी खास त्यांना इथं निवडून द्या म्हणून विनंती करायला आलेलो आहे. आणि मग कोकण हा शिवसेनेचा महायुतीचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी कोण काय करतंय आज बघतोय आपण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकच प्रचार करतोय. देवेंद्रजी एक साईडला करतात, मी एकीकडे करतोय आणि यामध्ये विरोधक कुठं दिसतच नाहीत. विरोधकांनी पराभव मान्य केलेला आहे, त्यांनी शरणागती पत्करलेली आहे. खरं म्हणजे लोक पत्रकार मला विचारतात, अरे तुम्ही तिघं फिरताय, बाकी कुठे कोण आहे? बोले काय आता त्यांनी पराभव मान्य केला असेल, कारण ही महाराष्ट्रातली जनता लोकांच्या बाजूने उभी राहते आहे. म्हणून 2-2.5 वर्ष जे मुख्यमंत्री म्हणून काम केलं त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये तुम्ही दिली आणि अतिशय लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं, त्यामुळे त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि तेच आज तेच चित्र या निवडणुकांमध्ये देखील पाहतोय. आणि म्हणून आम्ही एक विचारधारेने एकत्र आलेलो आहोत. बाळासाहेबांचे विचारधारा, त्या काळामध्ये युती झाली, बाळासाहेब, अटलजी, अडवाणीजी त्या काळात झालेली युती आमची, काल परवा झालेली युती नाही आहे. आणि म्हणून एक विचारधारेने एकत्र आलेलो, आमची आयडिओलॉजी एक आहे, विकासाचा अजेंडा आमचा आहे. आता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी NDAचं गठबंधन पुढे घेऊन जात आहेत नेतृत्वाखाली. देश पुढे जातोय, देशाची प्रगती होती आहे आणि जिथं जिथं देशाकडे वाकड्या नजराने कोणी पाहेल त्याला देखील धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी आपल्या देशाने केलं आहे. पाकिस्तानचं आपण पाहिलं, ऑपरेशन सिंदूरही पाहिलं, पहलगामचा दुर्दैवी हल्लाही पाहिला. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की आपला अजेंडा हा विकासाचा आहे, विकासाला महत्त्व देतो. मगाशी मला सांगितलं की काय काय आपण केलेलं आहे. या ठिकाणी आज नदीतला गाळ काढण्यासाठी आपण त्यावेळेस निधी दिला, रिटर्निंग वॉलसाठी 15 कोटी दिले. आता निळी आणि लाल रेषा जी आहे, पूर रेषा, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि मी आपल्याला सांगतो की इथं जे लोकांच्या चांगल्याचं आहे, पण जे लोकांना नुकसानकारक आहे, जे लोकांवर अन्यायकारक आहे, ते पुन्हा त्याचं फेर सर्वेक्षण केलं जाईल आणि त्यामध्ये लोकांना न्याय दिला जाईल. हा विश्वास मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. त्याचबरोबर वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 27 कोटी, DPCचे 15 कोटी, काय काय या ठिकाणी 153 कोटी कोळकेवाडी धरणातून ग्रॅव्हिटीने पाणी पुरवठा करण्यासाठी आपण निधी दिला, त्याचंही काम आपण सुरू करू. त्याचबरोबर वशिष्ठी नदीवरील मुरादपूर ते पेटमाप भागाला जोडणारा हाय लेवल सबमर्सिबल पूल 13 कोटी झालं आहे का? पाणी योजना 85 कोटी खर्च करून चिंचनाका ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत रस्ता आपण विकसित करतोय. अनेक इथं आहेत, मी ते का वाचून दाखवत नाही आहे. खूप कामं आपण त्या काळात केली. येता येता छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी पाहिली, समाधान वाटलं. आणि असे अनेक प्रकल्प आपल्याला इथे मार्केटसाठी लागणारे पैसे, आपल्याला जे जे काही आवश्यक आहे या शहराच्या विकासासाठी, आपल्याला चांगले रस्ते पाहिजे, चांगले दिवाबत्ती पाहिजे, पाणी पुरवठा पाहिजे, भुयारी गटार योजना पाहिजे, उद्यानं पाहिजे, स्मारकं महापुरुषांची पाहिजे, त्याचबरोबर खेळाची मैदानं पाहिजे, आरोग्य सुविधा पाहिजे, चांगल्या शाळा पाहिजे. एक चिपळूण हे आदर्श शहर झालं पाहिजे. यासाठी आमची युती बिलकुल भक्कमपणे आपल्या चिपळूणवासियांच्या मागे उभी राहील, हा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देतो. आणि आपल्याला एवढंच सांगतो की ज्या ज्या वेळेस आपल्याला निधीची आवश्यकता लागेल हे सर्व करण्यासाठी तुमच्या एकनाथ शिंदेकडे नगर विकास विभाग आहे. त्यामुळे नगर परिषदांना निधी देणं हे माझ्या अखत्यारीत येतं. त्यामुळे उन्मेष, आपल्याला निधीची कमतरता बिलकुल पडणार नाही, हा मी शब्द आपल्याला देतो. आणि मी एवढंच सांगतो की विकासाला चालना द्या. जे पैसे आपल्याकडे हे फंड ज्या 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 कामासाठी येईल ती कामं मात्र अतिशय चांगल्या दर्जाची करा, चांगल्या क्वालिटीची करा, वेळेमध्ये करा, लोकांना त्याचा उपभोग घेता आला पाहिजे. आणि म्हणून या चिपळूण शहराच्या विकासासाठी, चिपळूण शहर काय अगदी सिद्धेश आपलं योगेश इकडं आहे, या कोकणामध्ये नगर विकास खात्याच्या माध्यमातून आपण भरपूर पैसे दिले आणि याचा अर्थ एकच होता की या ठिकाणी आपल्याला विकास करायचा होता. मी या ठिकाणी हेही सांगेन की आपल्या सरकारने शासन आपल्या दारी हा पण कार्यक्रम केला. लोकांच्या, बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून आपण 4 कोटी लोकांना फायदा दिला, 4 कोटी लोकांना. आणि 4 कोटी लोकांना त्याचा फायदा झाला का? लाभ पूर्वी नव्हते, लाभार्थी नव्हते, योजना नव्हत्या, होत्या, पण त्याच्या चकरा मारून लोक कंटाळून जायचे. परंतु आता त्यावेळेस आम्ही शासनच लोकांच्या दारी घेऊन झालो. आता विकास चिपळूणमध्ये, चिपळूणच्या घराघरात आपल्याला आणायचं आहे आणि त्यासाठी युतीला मतदान करा अशी विनंती मी आपल्याला करतो. मी या ठिकाणी एकदा कोल्हापूरला शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये होतो. इथं मुस्लिम भगिनी पण दिसतात. एक मुस्लिम भगिनी स्टेजवर आली, तिच्या हातामध्ये एक छोटं बाळ होतं. मी म्हणालो काहीतरी अडचण असेल तिची. म्हणालो काय झालं, तर म्हणाली इसका नाम दुआ है. मग मी म्हणालो काय झालं बाबा, क्या हुआ? तर बोले हिने तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून 3 कोटी रुपये दिले आणि त्या 3 कोटीमध्ये मी माझ्या या मुलीचं ऑपरेशन केलं, छोटं उच्च बच्चू, आणि ऑपरेशन केल्यामुळे तिचा जीव वाचला म्हणून तिचं नाव त्यांनी दुआ ठेवलं. 450 कोटी रुपये योगेश आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 2.5 वर्षात लोकांना दिले. 70,000 लोकांचे प्राण वाचवण्याचं काम केलं. लाडकी बहीण योजना तर केलीच, पण लेक लाडकी लखपती योजना केली. या ठिकाणी STमध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. त्याचबरोबर मुलींचं उच्च शिक्षण मोफत करण्याचा निर्णय घेतला. पूर्वी 50% फी आपण सरकार भरत होतो. उच्च शिक्षण मग कोणाला मेडिकल करायचं, इंजिनिअरिंग करायचं, कोणाला उच्च शिक्षण घ्यायचं आहे. 50% सरकार भरत होतं, 50% ते पालकांनी भरायची होती. पण दुर्दैवाने एका मुलीने आत्महत्या केली. मी मुख्यमंत्री होतो, 12:30 वाजता एक टीव्हीवर बातमी ऐकली, बघितली. बघितल्यानंतर मला फार मनाला वेदना झाल्या. मी एक संवेदनशील कार्यकर्ता आहे आणि त्याच वेळेस मला समजलं की त्या मुलीने आत्महत्या केली की 50% फी आपले वडील भरू शकत नाहीत, ते आत्महत्या करू शकतात आणि म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी आपल्याला सांगतो, मी त्यावेळेस विचार केला की खऱ्या अर्थाने आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, गोरगरिबांचं सरकार म्हणतो आणि आपल्या सरकारमध्ये एक मुलगी जर आत्महत्या करत असेल शिक्षणासाठी तर आपल्या सत्तेचा, आपल्या राज्याचा उपयोग काय? त्याच दिवशी निर्णय घेतला आणि उच्च शिक्षणासाठी 50%च्या ऐवजी 100% फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला. हे काम आपण केलंय, असं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. अनेक योजना सांगता येतील, वेळ पुरणार नाही, परंतु जे सरकार काम करत होतं, सरकार राज्याला पुढं नेत होतं. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो, केंद्रात आपलं महायुतीचं सरकार, राज्यात महायुतीचं सरकार, चिपळूणमध्ये देखील आपण शिवसेना भाजपा युतीचं सरकार आणा आणि या चिपळूणचा विकास करून घ्या. पैसे माझ्यावर सोडा, काळजी करू नका, मी देणार आहे, घेणार नाही. आणि म्हणून देत आलो, देत आलो, विकासाला कधी हात आखडता घेतला नाही. पैशाशिवाय विकास होत नाही ना. आणि हा बरोबर आहे, दादाला पैसे पाहिजे का नको बाबा? <laughs> आणि मला मगाशी सांगत होता दादा तुमचा, या या कामासाठी आता मी अर्ज देणार आहे, पैसे दे, पैसे पाहिजे म्हणून. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, ज्या उमेदवारांच्या मागे महिला, मतपेटीत त्याचा नंबर पहिला. हे समीकरण मी गेले अनेक वर्ष अनुभवलेलं आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे. मी आपल्याला परवाचा एक किस्सा सांगतो. विटा सांगलीला मी गेलो. आता एवढ्या 7-8 सभा असल्यामुळे कुठे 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 थोडा वेळ होत, शेवटच्या सभेला थोडा वेळ होतो, पण रात्रीचे 9:45 वाजले होते, पण एकही माझी लाडकी बहीण हलली नव्हती. हजारो हजारो लाडक्या बहिणी, थंडी होती तिकडे, पण या एकनाथ शिंदेला भेटायला थांबल्या होत्या. मी स्वतःला भाग्यवान समजतो. पद येतात, पद जातात, पद वरखाली होतात, परंतु या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मला मिळालेली ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की 2 तारखेला या ठिकाणी आपल्याला खरं म्हणजे मी 2 तारखेला आपण धनुष्यबाण नगराध्यक्षपदाचे निशाण आहे आणि बाकी आपले धनुष्यबाण आणि कमळ या निशाणीवर आपल्याला मतदान करायचं आहे आणि आपला विकास घडवून घ्यायचा आहे. मी आपल्याला एक शब्द देऊन जातो की जे जे काही बाकी आहे चिपळूणमध्ये, ज्या ज्या विकासाची कामं बाकी आहे ती ती तुम्ही कामं सगळी या एकनाथ शिंदेला नगराध्यक्ष महोदय सांगा. नगराध्यक्ष म्हणून आता मी यांचा विजय निश्चित आहे, पक्का आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण तुम्ही लोकांनी ठरवलेलं आहे की उमेश सकपाळला नगराध्यक्ष करायचं, त्यांच्या टीमला विजयी करायचं. त्यामुळे जबाबदारी माझी आहे आणि आमचा ठाणेकर आहे, ठाण्याला काम केलं आहे त्यांनी आनंद दिघे साहेबांच्या सोबतीने, आणि त्यामुळे याला विशेष लक्ष देणार. एकनाथ शिंदे नगरविकास विभागातून कुठल्याही कामाला पैसे कमी पडू देणार नाही हा शब्द देतो. आणि येत्या 2 तारखेला आपण चिपळूण नगर परिषदेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकवा आणि 3 तारखेला विजयाचे फटाके फोडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.